आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
भगवान महावीर यांचा जन्मकल्याणक प्रभावना महोत्सव भक्तिभावाने साजरा. श्री सन्मती सेवा दल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था अतिशय क्षेत्र आणि श्री 1000 दिगंबर जैन मंदिर, कुमठे, चंद्रगिरी, सोलापूर यांच्या वतीने सर्वादय विश्वधर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा 2623वा जन्मकल्याणक प्रभावना महोत्सव रविवारी मोठ्या भक्तिभावाने काडादी सभागृह येथे साजरा करण्यात आला. सकाळी कुमठे येथील श्री 1008 चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिरात पंचामृत अभिषेक व ध्वजारोहणाने नयनरम्य अशी शोभायात्रा मंदिरापासून ते काडादी सभागृहापर्यंत काढण्यात आली. शोभायात्रेत आकर्षक लेझीम पथकाने व भगवान महावीर गीतावर नृत्य सादर करण्यात आली. यावेळी सर्वांचे लक्ष वेधले. तसेच भगवान महावीर यांची बघितली प्रतिमाही आकर्षक ठरली व महिला भगिनी यांनीही दांडियाचा आकर्षक पारंपरिक पद्धतीने सादर केला. यावेळी स्वागताध्यक्ष किशोर कुमार शहा, गौरव अध्यक्ष इंदरमलजी जैन, कार्याध्यक्ष doctor Satish Doshi, doctor Sarita, doctor Ajit, doctor Pradeep, Ashish, doctor Swapnil, doctor Monika व रुचा कोटादिया, डॉक्टर सिद्धांत गांधी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या संस्थेचे अध्यक्ष श्याम पाटील, उपाध्यक्ष अनिल जमगे, खजिनदार महावीर शास्त्री, सचिव वालचंद पाटील, विश्वस्त धनंजय पाटील, विपिन कासार, संजय पानपट हे मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सकल जैन समाज बांधव, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.